मॉर्निंग मंडळी, सॉरी चुकलो चुकलो, गुड मॉर्निंग नाही मंडळी, आज झाली आहे गुड आफ्टरनून, चांगलीच गुड आफ्टरनून झालेली आहे. तर मंडळी मी सकाळी आज काय व्हिडिओला स्टार्ट नाही केला, आज जरा आळसावलेलंच होतं त्यामुळे काही स्टार्ट नाही केला व्हिडिओ. पण आता दुपारचं स्टार्ट करतो व्हिडिओ. जे जेवायला बसलो, जेवण काय असं नाही, खिचडी भात आहे. काल आपण फिश खाल्ले होते, आज जरा बोललो खिचडी भात काय, कारण उद्या आहे परत चिकनचा वार. असो, समीक्षा चालली आता पॅन कार्ड काढायला. मित्रांनो कोणाचे पॅन कार्ड वगैरे काढायचं असेल तर सांगा आम्हाला ना. समीक्षा किती पॅन कार्डचे?
Three hundred.
तीनशे रुपये. अच्छा, त्यांच्या घरी येणार ना म्हणजे?
हो, घरी येणार, मेल मला येईल, ईमेलवर आले की म्हणजे तुम्हाला येईल, तुमचा ईमेल ॲड्रेस आहे आणि मग येईल घरी पंधरा दिवसात.
ओके ओके. जर को अच्छा मित्र मित्रांनो कुणाला जर पॅन कार्ड वगैरे काढायचं असेल तर सांगा, आपण नक्कीच काढून देऊ.
पर्स कुठे गेली?
आणि आता या जेवायला बसलो इथे मस्त आहे की खिचडी भात, छान असा खिचडी भातचा आस्वाद घेतोय. तर चला या खिचडी भात खायला. मंडळी आता समीक्षाने इथे लसूण आणले आणि तुम्हाला लसणाचं आता दाखवतो. लसणाची रेसिपी नाही दाखवत आहे. लसूण कसा आहे का?
फक्त शंभर रुपयाचे सहा, पाव किलो शंभर.
बापरे
सोन्याचे भाव आहे, बापरे करू नका.
मंडळी, आम्ही म्हणजे महाग महाग म्हणून असं नाही बोलत आहे, पण हे एवढे पैसे शेतकऱ्यांना खरंच भेटत आहेत का? शेतकऱ्यापर्यंत एवढा शेतमालाचा जो आता भाव वाढला आहे, हा ठीक आहे, आम्हाला सामान्य माणसांना त्रास होतो, पण हे पैसे जे शेवटच्या टोकापर्यंत भेटत आहेत का त्यांना, हा पण एक खरंच मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
आम्ही असं म्हणत नाही की भाव वाढले, आम्ही मॉलमधनं आहे त्या व पैशाला वस्तू खरेदी करतो, नक्कीच खरेदी करतो, तिथे तोलभा तोलभाव वगैरे काही कळत नाही. पण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, हे ज्या वस्तू आम्हाला महाग भेटतात ते शंभर रुपये भेटतात, किमान किमान त्यांच्यापर्यंत सत्तर रुपये किंवा यातली अर्धी किंमत तरी पोचते का?
शेतकऱ्यांपर्यंत. हम्म.
हा हा विचार करण्याचा भाग आहे. बाकी बाकी आता आता कसं माहिती आहे, तुम्ही म्हणजे काय काय लोकं लगेच कमेंट करतील की लगेच बोलतील अरे तुमचा ते इमोशनल व्हिडिओ टाकतील, तुम्ही मॉलमध्ये काही व वस्तूचा भाव न करता हे वस्तू घेता ते घेता.
पोचले तर पाहिजे.
पण तिथे कसं आहे माहिती आहे मंडळी मित्रांनो, आजकालच्या म्हणजे डिजिटल मार्केटमध्ये ना तिथल्या वस्तूला जे वस्तू क्रिएट करतात, वस्तू प्रोड्यूक प्रोडक्ट करतात, मॅन्युफॅक्चर करतात ना, त्यांना त्या वस्तूचा योग्य मोबदला भेटतो डिजिटल मार्केटिंगमुळे. पण इथे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, लसूण महाग झाला तर ते त्याचा जो क्रिएटर आहे, जो त्याचा मॅन्युफॅक्चर जो शेतात उगवतो हा माल, त्याच्यापर्यंत त्याची त्याला ती किंमत भेटते का, योग्य किंमत भेटते का, हे आमचं म्हण म्हणणं आहे त्यामागचं. आणि कसं आहे माहिती आहे का, जो वापरतो, ज्या ज्याच्या खिशाला याचा टाच पडणार आहे ना, तो व्यक्ती बोलणारच याबद्दल, त्याबद्दल दुमत नाही आहे. कारण लसूण ही रोजच्या वापरातली गरजेची वस्तू झाली आपल्याला. आणि कसं आहे माहिती आहे का मंडळी, तो आता तुम्हाला एक मी जास्त बोलणार नाही या विषयाबद्दल, परत नाही तर परत नाही ट्रे ट्रोल वगैरे व्हायचं. पण कसं आहे माहिती आहे का, <clears throat> आपण जी रोजच्या वापरातली वस्तू आहे ना ती महाग झाली ना की हा भडका उडतोच, लोकांमध्ये नाराजी पसरतेच. जसं बघा ना, एकोणीसशे म्हणजे आता साल नाही परफेक्ट मला माहिती, पण मिठाचा सत्याग्रह साम जेव्हा इंग्रज सरकारने ना मिठाचा मिठाच्या ह्याच्यावर कर लावला होता तेव्हा गांधीजींनी साबरमती इथे जाऊन मिठाचा सत्याग्रह केला होता. कारण बरोबर आहे, मीठ हे रोजच्या जीवनातलं वस्तू होती आणि ती त्याची किंमत वाढायला लागल्यावर त्याचे परिणाम हे सामान्य लोकांना भोगावेच लागतात. आता मी आता मी एवढं मोठं प्रवचन दिलं आहे, मला एवढं मोठं काय प्रवचन वगैरे द्यायचं नाही, पण एक सत्य परिस्थिती सांगतोय तुम्हाला. बाकी असो, बाकी आपलं प्रिंटरचं काम चालू झालं आहे मित्रांनो. मध्ये मध्ये हा मध्ये मध्ये पॅन कार्ड पण पॅन कार्डचं पण आता हे येत आहे.
आणि मला पॅन कार्ड पण मला भेटलंय.
तुम्हाला कोणाला पॅन कार्ड काढायचं असेल तर समीक्षाशी म्हणजे मला किंवा समीक्षाच्या चॅनलला पण जाऊन व्हिजिट करा, तिथे मेसेज करा तिला, मी लिंक देईन इथे खाली.
सबस्क्राईब करा, लिंक पण द्या, नाव सांगा मी समीक्षा म्हणून.
मी समीक्षा चॅनल नावाचं चॅनल आहे तिचं, फॉलो नक्की करा तिला, सबस्क्राईब करा, तिथे नसेल केलं तर करा. तीसुद्धा रेसिपीचे व्हिडिओज वगैरे बनवते.
जास्त नाही, मजा मस्तीची जास्त.
अच्छा ठीक ठीक आहे, असो. लसणीचं आपण लसणीबद्दल बोलत होतो. होईल होईल याच्या किमती पण येतील नियंत्रणात. आता सध्या मंडळी मोठा इश्यू चालू आहे, म्हणजे मुंबईत तरी सध्या आम्हाला एक इश्यू जाणवतो आहे की गॅसचा, बरोबर ना? गॅस बुक
बरोबर चौदा दिवसांनी गॅस आलाय आता.
आमचा चौदा दिवसांनी येतो आहे, म्हणजे पंधरा दिवसाचे हे येत आहेत, पंधरा दिवसांनी गॅस येत आहेत. तर मंडळी आता झाले काय माहिती आहे का, आजूबाजूला सुद्धा आता गॅस कोण देत नाही, कारण काय माहिती आहे का, ऑलरेडीच पंधरा दिवसांनी लेट येतात. तुम्ही बुक केल्यानंतर ना पंधरा दिवसांनी लेट येतात. कारण काय माहिती आहे का, माणसं काय करतात, एक सिलेंडर बुक करतात आणि दुसरा सिलेंडर म्हणजे बोलतात चला हा तो पहिला सिलेंडर जेव्हा प दहा वीस दिवस जातात, दहा बारा दिवस जातात, त्याच्यानंतर बुक करतात. पण होतं आहे काय, सध्या दहा बारा दिवसानंतर बुक केल्यामुळे ना ऑलरेडी हा पण जो नवीन येणारा सिलेंडर आहे तो पंधरा ते वीस दिवस लेट येतो आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ना खूप मोठा प्रश्न निर्माण होत आहेत. आमचा आजच आला आहे ना, समी कालच आला आहे सिलेंडर, पण लावला आज, आजच संपला.
काल आला आणि लावला आज. काल आला ना आजच संपला सकाळी.
आता बघा आज लगेच बुक करायला पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन पंधरा दिवसांनी येईल.
हम्म. हम्म.
का असं अचानक शॉर्टेज आहे काय माहीत नाही. काय तुम्हाला कोणाला काय माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. बघा
कारण की आज येणार रे
कोण येणार आहे,
आईची आई.
हे समीक्षाची आई आणि मावशी येणार आहेत वाटतं.
बाबा येणार, बाबा येणार आहे.
हम्म. काकी बोल ना बाळा. ग्लू आहे का? ग्लू ग्लू आहे ना, फेविकॉल आहे पाचवाला
बाबा तुझी नात
इकडे मेथीची भाजी.
सहावाला. हम्म?
विचारतो तुला.
त्याचा व्हिडिओ इथेच थांबवतो. समीक्षाची आई आली आहे, त्यांना ॲक्च्युली ते कधी कधी वेळ असतात व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे त्यांचं शूट नाही केलं. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. हा काय आज काय भ आज तुम्ही म्हणाल काय काम नव्हतं आज, पण झोपायला म्हणजे पाहुणे मंडळी असल्यावर थोडा आपल्याला उशीर होतोच. तर चला असो, तर आता तुमची रजा घेतो. Tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी. Bye bye.